सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर आपण थेटपणे जाणार आहोत आमचे प्रतिनिधी विनोद राठोड यांच्याकडे. विनोद, आता दिल्लीमध्ये काय एकूणच घडामोडी सुरू आहे?
ज्याप्रमाणे आपल्याला माहित आहे की आज सकाळपासूनच दिल्ली मोठ्या घडामोडी सुरू आहेत आणि त्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर दिल्लीमध्ये अनेक बैठका झाल्या. पंतप्रधान निवासस्थानी असो किंवा गृह मंत्रालयात असो किंवा संरक्षण मंत्रालयात असो किंवा परराष्ट्र व्यवहार मंत्रालयात असो, या पार्श्वभूमीवर आज दिवसभर बैठक सुरू झाली आणि परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाची एक पत्रकार परिषद झाली आणि आता पत्रकार परिषदेमध्ये असं स्पष्ट करण्यात आलं की एक वैमानिक त्यांचा मिसिंग आहे आणि त्यांचा शोध घेण्याचं काम करत आहे. तर दुसरीकडे संसद भवनमध्ये एक विरोधी पक्षांची बैठक झाली. या बैठकीमध्ये सोनिया गांधी, त्याचबरोबर शरद पवार, तृणमूल काँग्रेसच्या अध्यक्ष आणि मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यासारख्या अनेक वरिष्ठ नेते या बैठकीमध्ये उपस्थित होते. आणि या पार्श्वभूमीवर जे आज दिवसभरापासून जे भारत आणि पाकिस्तानची जी चर्चा सुरू आहे, त्या ज्याप्रमाणे पाकिस्तानकडून जे वैमानिकांनी हल्ला केला त्याला पार्श्वभूमीवर प्रत्युत्तर देण्याचं काम भारताने केलं आहे. त्या पार्श्वभूमीवर आज दिल्लीमध्ये चर्चा झाल्या. परंतु एक या गोष्टीमध्ये स्पष्ट करण्यात आलं आहे की देश कोणताही असो, भारतावर कोणताही प्रकारचा जर हल्ला करण्यात आला तर सगळे विरोधी पक्ष एकच आहे. देश एकमेव देश भावनाच्या या दृष्टीने विरोधी पक्षांनी जरी विरोधात असतील परंतु त्यांनी सरकारला समर्थन दिलं आहे, पाठिंबा दिला आहे. आपल्याला माहित असेल की थोड्या वेळाआधीच एक इम्रान खान यांची पत्रकार परिषद झाली आणि त्यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलं की आम्ही आधीपासूनच सांगत होतो, म्हणजे चोरांच्या उलट्या बोंबा मारण्याचं काम सुरू केलं आहे. एक वैमानिक जरी आपला मिसिंग असेल परंतु त्याचा लवकरच शोध घेण्याचं काम करण्यात येणार आहे असंही बोललं गेलं आहे. तर भारत आता सध्या सज्ज आहे. कुठल्याही प्रकारचा जो प्रहार पाकिस्तानकडून करण्यात आला आहे त्या त्या प्रत्युत्तर देण्याचं काम भारताकडून केलं जाईल.
नक्कीच,
पाकिस्तानकडून मात्र आता चर्चेला सुरुवात करा, आम्ही चर्चेसाठी तयार आहोत, बातचीत से हल निकलेगा असं म्हणतात.
ठीक,
परंतु आतापर्यंत भारत सरकारने आणि भारताने पाकिस्तानसोबत बातचीत केली, परंतु त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं बातचीतचा जो निर्णय आहे तो निघाला नाही. शेवटी पाकिस्तानने नेहमी भारतावर दहशतवादी कारवाई केला, परंतु त्याचं उत्तर मात्र भारताने वेळोवेळी दिलं.
नक्कीच
या अनुषंगाने आता असं दिसतं की भारत आता सज्ज आहे कुठल्याही प्रकारच्या कारवाईंना तोंड देण्यासाठी आणि पाकिस्तानने जर काही पुन्हा उलटफेर केली तर भारत मात्र त्याचा तोड त्याला तडकून जबाब देईल अशी परिस्थिती सध्या भारत दिल्लीमध्ये आहे.
नक्कीच विनोद, धन्यवाद एकूण संपूर्ण माहितीबद्दल. अर्थात पाकिस्तान समझोता एक्सप्रेस जी आहे ती देखील आता थांबवलेली आहे. दिल्ली लाहोर अशी समझोता एक्सप्रेस धावते आणि ही आता उद्यापर्यंत, उद्याची जी समझोता एक्सप्रेस आहे ती देखील रद्द करण्यात आलेली आहे.